नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत गांधी जयंती निमित्त सुंदर असे एक भाषण. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राम आहे. आज दोन ऑक्टोबर आहे. आज आपण महात्मा गांधी जयंती साजरी करत आहोत. महात्मा गांधी हे अहिंसेच्या मार्गावर लढा देणारे एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे स्वातंत्र्य लढ्यात एक मोलाचे योगदान आहे. त्यांनी सर्व लोकांना शांततेच्या आणि सत्याच्या मार्गाने देशासाठी लढण्यास प्रेरित केले. त्यांचे विचार, त्यांची जीवनशैली आणि कार्यपद्धती या देशासाठी त्यांनी स्वतः समर्पित केली होती. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या आईचे नाव पुतळीबाई असे होते. एकोणीसशे बेचाळीस साली त्यांनी इंग्रजांविरुद्ध भारत छोडो आंदोलन सुरू केले. त्यांनी भारतातील ग्रामीण गरिबांची ओळख म्हणून स्वतः कातलेल्या सुताचे धोतर आणि शाल अशी साधी राहणी स्वीकारली. एकोणीसशे तीसमध्ये टाईम मासिकने गांधी यांना the man of the year या पुरस्काराने संबोधित केले. अनेक आंदोलने, चळवळी, मोर्चे, सत्याग्रह यांमध्ये गांधीजींचा मोलाचा वाटा होता. म्हणून दोन सप्टेंबर हा राष्ट्रीय अहिंसा दिवस असून सर्वत्र देशात सुट्टी जाहीर केली जाते. शाळांमध्ये आणि इतर सर्व कार्यालयांमध्ये गांधी जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्यांचे कार्य आणि त्यांनी दिलेले योगदान हे खूप मोलाचे असून सर्वांना पुन्हा एकदा गांधी जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.